नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की मुलांना तुम्ही इंग्लिश वाचायला कसं शिकवू शकता किंवा मुलांची इंग्लिश वाचनाची प्रॅक्टिस तुम्ही घरीच कशी घेऊ शकता. तर त्यासाठी बुकमध्ये असे काही टॉपिक असतात की जे की तुम्ही मुलांकडून वाचून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी मुलांकडून काही बेसिक गोष्टी तुम्ही करून घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये आहे phonic sound, C V C words, C V C म्हणजे थ्री लेटर वर्ड्स किंवा टू लेटर क्लस्टर हे सुद्धा मुलांना सांगायचं आहे. ओवेल आणि कॉन्सनंट यातला डिफरन्शिएट मुलांना करता आला पाहिजे. आणि त्यानंतर काही sight word, sight words basically मुलांकडून तुम्ही रेग्युलरली करून घेतले पाहिजे. तीन चार दिवसाला चार ते पाच साईट वर्ड्स मुलांकडून घेतच राहिलं पाहिजे, तर मुलं इझिली रीड करू शकतात. जसं की आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल थ्रू एक छोटासा टॉपिक आणलेला आहे जो तुम्ही मुलांकडून रीड करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला लक्षात येईल की sight word, C V C word, phonic sound हे मुलांना शिकवणं किती गरजेचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, इथं काही शब्द दिलेले आहेत, वाक्य दिलेले आहेत आणि त्या वाक्यांमध्ये तुम्ही बघू शकता की काही शब्द हे डार्क केलेले आहेत. तर जे डार्क केलेले शब्द आहेत ते सी व्ही सी वर्ड्स आहेत किंवा तुम्ही यांना फोनिक थ्रू रीड करू शकता असे ते वर्ड्स आहेत. तर आणि जे डार्क नाही आहेत, जे असेच लिहिलेले आहेत ते वर्ड्स तुम्ही साईट वर्ड्समध्ये इन्व्हॉल्व केलेले आहेत, ते तुम्हाला साईट वर्ड्स आणि त्या व्यतिरिक्त काही स्पेलिंग्स तुम्हाला मुलांना म्हणजे नवीन शब्द पण तुम्हाला मुलांना रीडिंग करताना इंट्रोड्यूस करून द्यायचे असतात. तर त्या पद्धतीने काही नवीन वर्ड्स आहेत, काही साईट वर्ड्स आहेत आणि जे डार्क आहेत ते तुम्ही फोनिक थ्रू रीड करू शकता असे ते वर्ड्स आहेत. मुलांच्या लक्षात येण्यासाठी हे केलेलं आहे किंवा तुम्ही मुलांना या पद्धतीने शिकवायचं आहे की जे डार्क दिसते त्याला तुम्ही फोनिक थ्रू रीड करायला सांगायचं आहे आणि इतर जे काही आहेत ते बऱ्यापैकी साईट वर्ड्स आहेत आणि त्या व्यतिरिक्त जर काही असतील तर ते तुम्ही नवीन शब्द म्हणून मुलांना इंट्रोड्यूस करून द्यायचे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिलं वाक्य आहे सिड is a kid. पण आता मुलांना हे डायरेक्टली वाचता येणार नाही, तर मुलांना तुम्ही फोनिक थ्रू रीड करायला सांगायचं आहे. आता हा डार्क शब्द आहे म्हणून तुम्ही मुलांना कसं सांगणार, स ई ड Sid, Sid, Sid. Is, is हा साईट वर्ड आहे, हा मुलांना जमलाच पाहिजे. बेसिक काही साईट वर्ड्स तुम्ही मुलांकडून करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर साईट वर्ड्स मुलांना कसे शिकवायचे ते माहिती करून घ्यायचं आहे तर माझ्या चॅनलवर याची सुद्धा एक व्हिडिओ आहे की साईट वर्ड्स मुलांना कसे शिकवावेत किंवा मुलांकडून कसे पाठ करून घ्यावेत आणि का शिकवावेत, तर ती तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. तुम्हाला त्यातून समजेल की मुलांकडून डेली साईट वर्ड्स तुम्ही कसे पाठ करून घेऊ शकता. Sid is, is sight word आहे. ए, ए सुद्धा साईट वर्ड आहे. मुलांना हे बघितलं की रीड करता आलं पाहिजे. साईट वर्ड हे तुम्हाला मुलांकडून पाठच करून घ्यायला लागतात, त्याशिवाय ऑप्शन नाही आहे. मुलांना तुम्ही ते फोनिटिकली रीड करायला शिकवू शकत नाही आणि इतके सारे साईट वर्ड्स मुलांच्या हळूहळू पाठ होतात. आधी एक अक्षरी, नंतर दोन अक्षरी, नंतर तीन अक्षरी या पद्धतीने तुम्ही मुलांकडून क्रमाने साईट वर्ड्स पाठ करून घ्यायचे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त बेसिकली काही साईट वर्ड्स इंग्लिश वाक्यांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात वापरले जस जातात, जसं की द असेल, अँड असेल, तर हे दोन्ही साईट वर्ड्स खूप प्रमाणात वापरले जातात. तर हे फोनेटिकली रीड करायला शिकवायचं नाही किंवा हे होतच नाहीत. त्याच्या व्यतिरिक्त हे बघितलं की मुलांना लक्षात आले पाहिजेत, या पद्धतीने तुम्ही मुलांकडून ते पाठ करून घ्यायचे आहेत. तर Sid is a क id kid, kid, Sid is a kid. तर या पद्धतीने फोनेटिकली हे रीड झालेलं आहे वाक्य. मुलांना सुद्धा असं ज्यावेळी वाक्य जमायला लागतं त्यावेळी मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो. म्हणून या प्रकारचे छोटे छोटे टॉपिक तुम्ही मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहेत. He has to, he he sight word आहे, हॅज साईट वर्ड आहे, टू सुद्धा साईट वर्ड आहे या वाक्यामध्ये. He has to d ig dig, d ig dig, a प it pit, अ प it pit. He has to dig a pit. या पद्धतीने मुलांना वाचायला शिकवायचं आहे. सिड, आता सिड हा शब्द इथं आपण वाचलेला आहे म्हणून इथं परत स ई ड या पद्धतीने नाही वाचायचा, सिड हे म्हणता आलं पाहिजे मुलांना. हॅज, हॅज शब्द सुद्धा आता इथं रीड केलेला आहे म्हणून मुलांना हा वाचता आला पाहिजे डायरेक्टली. सिड हॅज स इक्स, स इक्स सिक्स, स इक्स six tools in his kit. Tools, आता टूल्स हा शब्द जर मुलांना रीड करता येत नसेल तर तुम्ही मुलांना एखादा असा न्यू वर्ड तुमच्या पॅरामध्ये येऊ शकतो, पॅराग्राफमध्ये, जो की तुम्ही मुलांना इंट्रोड्यूस करून द्यायचा आहे, तो कसा वाचायचा आहे हे मुलांना सांगायचं आहे. त्याच पद्धतीने डबल ओ आल्यानंतर शब्द कसा वाचायचा याची सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही ती सुद्धा बघू शकता. Tools in, in sight word आहे, his sight word आहे. इन his क it kit, क it kit. Sid has six tools in his kit. His sister, he is, he ह is, ह is, ह is his sister, sister, sister हा शब्द तुम्ही मुलांना इंट्रोड्यूस करून द्यायचा आहे. ल इब lib, his sister Lib has a ब इब बिब, ब इब बिब. अँड the, and आणि the sight word आहे, हे मुलांना बघितलं की रीड करता आले पाहिजेत. र इम rim, and the र इम rim of, of the bin, ब in bin. Of sight word आहे, the sight word आहे, बिन हा फोनेटिकली रीड करायचा आहे, bin.
She has, she has, she sight word आहे, हॅज साईट वर्ड आहे, ए साईट वर्ड आहे. स इप सिप ऑफ म ई इल क. आता एल के हा काय आहे? blending आहे. तर blending जर तुम्ही मुलांना शिकवलं असेल तर मुलांना हा सुद्धा शब्द फोनेटिकली वाचता येऊ शकतो. नसेल येत तर तुम्ही त्यांना सांगायचं आहे. ल इब lib eats, eats a fig, फ इग fig and plays, प्ल एज. तर प्लेज हा शब्द तुम्ही मुलांना इंट्रोड्यूस करून द्यायचा आहे. विथ, विथ हा साईट वर्ड आहे. ए ट इन टिन, ट in. Lib eats a fig and plays with a tin. या पद्धतीने मुलं हळूहळू रीड करायला शिकणार आहेत. तुम्ही फक्त यांची प्रॅक्टिस घ्यायची आहे. स it sit and ल इप lip, sit and lip sing. Sing हा सुद्धा साईट वर्ड आहे, नसेल तरी तुम्ही त्यांना नवीन वर्ड म्हणून इंट्रोड्यूस करून देऊ शकता. ड इप dip, sing dip dip, dip dip my blue ship, dip dip my, my blue, my हा साईट वर्ड आहे. Blue ship, ship S H हा पुन्हा डायग्राफ आहे. ह्या डायग्राफची तुम्ही मुलांना ओळख करून दिलेली असेल तर मुलांना श हे वाचता येईल, श इप शिप या पद्धतीने. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांकडून रायटिंगची प्रॅक्टिस घरीच घेऊ शकता. तुमच्याकडे जर असे बुक अवेलेबल नसतील, आता हे माझ्या मुलीचं टेक्स्ट बुकच आहे, तिच्या स्कूलमधलं आहे, त्यामुळे मी तिची प्रॅक्टिस अशाच पद्धतीने घेते. तुमच्याकडे जर नसेल तर बाजारामध्ये काही बुक्स असे विकत मिळतात ज्यामध्ये स्मॉल सेंटेन्सेस असतात, स्मॉल पॅरा असतात किंवा स्टोरी बुक्स असतात लहान मुलांसाठी बनवलेले स्पेशल, तर ते सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता आणि मुलांची या पद्धतीने रीडिंगची प्रॅक्टिस घेऊ शकता. रीडिंगची प्रॅक्टिस एकदा घेऊन if effect दिसत नाही तर तुम्हाला डेली मुलांकडून चार ते पाच सेंटेन्सेस ॲटलिस्ट वाचून घ्यावे लागतात, तरच मुलांना रीडिंग जमतं. आणि मुलांच्या डायग्रॅफ म्हणा, blending म्हणा, blending आला असेल जसं की मिल्क या शब्दात blending होतं, डायग्रॅफ आहे शिप इथं, हे काही शब्द, त्यानंतर नवीन इंट्रोड्यूस केलेले शब्दसुद्धा मुलांच्या लक्षात राहायला मदत होते. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.